नमस्कार सर्व प्रेक्षकांचं न्यूज TV मराठीमध्ये स्वागत. आज आपण नवीन हवामान अंदाज पाहणार आहोत. आज 16 सप्टेंबर तारीख आहे आणि आज मिळालेल्या नवीन हवामान अंदाजाची अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना आपलं काढणीस आलेलं संपूर्ण सोयाबीन काढून ते सुरक्षित ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे. पुढच्या आठवड्यामध्ये म्हणजे कोणत्या तारखेला मराठवाड्यात कोणत्या जिल्ह्यात किती पाऊस पडणार आहे, त्याचबरोबर पावसाला सुरुवात कधी होणार आहे आणि हा पाऊस किती दिवस थांबणार आहे आणि हा पाऊस किती प्रचंड स्वरूपाचा मोठा असणार आहे, ही सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सप्टेंबर महिन्याच्या सुरुवातीलाच महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यामध्ये मोठा पाऊस पडला होता. मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये तर संपूर्ण ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण झाली होती. जवळपास हा पाऊस 6 दिवस मराठवाड्यामध्ये बरसत होता आणि त्यामुळं सगळ्या नद्यांना पूर आलेला होता आणि त्याचबरोबर सर्व धरणं देखील भरलेली होती. मराठवाड्यातलं महत्त्वाचं प्रमुख धरण असलेलं छत्रपती संभाजीनगरचं जायकवाडी धरण 100% भरलेलं आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. काही दिवस विश्रांती केल्यानंतर पुन्हा पावसाला सुरुवात होणार आहे. मात्र मागच्या पावसामध्ये शेतकऱ्यांच्या कापूस आणि सोयाबीन पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. हा देखील पाऊस नुकसान करू शकते का अशी चिंता आता शेतकऱ्यांना पडलेली आहे. त्यासाठीच आपण हा हवामान अंदाज जाणून घेणार आहोत. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार दिनांक 21 ते 23 पासून महाराष्ट्रामध्ये कमी अधिक जास्त प्रमाणात सर्वत्र पावसाला सुरुवात होणार आहे. 23 पासून याचे प्रमाण अतिभयंकर वाढणार असून दिनांक 2 पर्यंत हे चक्रीवादळ महाराष्ट्राच्या बॉर्डरवर घोंगवणार असून यामध्ये पावसाची तीव्रता भरपूर प्रमाणात राहणार आहे असं देखील सांगण्यात आलेलं आहे. दिनांक 2 पर्यंत माजलगाव त्याचबरोबर मराठवाड्यातले इतर काही जी धरणं आहेत ते भरण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हा पाऊस नदी नाले एक करणारा असून मागील काळात पडलेल्या पावसापेक्षा तीव्र असणार असल्याचे संकेत देखील हवामान विभागाने दिले आहेत. 21 ते 23 सप्टेंबरपासून पावसाला सुरुवात होणार असल्यामुळं शेतकऱ्यांची पुन्हा एकदा चिंता वाढलेली आहे. कारण मागच्या पावसानं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं होतं आणि पुन्हा एकदा हा पाऊस 2 तारखेपर्यंत म्हणजे 2 ऑक्टोबरपर्यंत मुक्कामाला असल्यामुळं हा पावसाचा काळ मोठा असल्यामुळं शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये पुन्हा एकदा भर पडलेली आहे. त्यामुळं मराठवाड्यातील शेतकऱ्यांनी काढणीस आलेलं सोयाबीन काढून सुरक्षित ठिकाणी ठेवण्यात यावं असं आवाहन देखील हवामान विभागाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. पावसाचे असेच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आणि ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या न्यूज TV Marathi या चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. इथंच थांबूया. धन्यवाद.